आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या काही दिवसांपासून जोगेश्वरीचे जे महायुतीचे उमेदवार आहेत रवींद्र वायकर यांच्या विविध विधानांमुळे स्थानिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील जे पदाधिकारी आहेत यांचे मतं जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत शैलेश परबजी आहेत. साहेब, जय महाराष्ट्र. तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
काय विषय आहेत साहेब नक्की? गेल्या काही दिवसांपासून अमोल गजानन कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर महायुतीचे उमेदवार म्हणून रवींद्र दत्ताराम वायकर हे त्यांनी ए बी फॉर्म भरून अर्ज त्यांचा दाखल केला.
बरोबर.
स्थानिक शिवसैनिक म्हणून काय तुमची भूमिका?
खरं तर निष्ठावंत शिवसैनिक असं अमोल भैया कीर्तीकर हे आमचे उमेदवार आहेत. एक सामान्यांमध्ये मिसळणारा, तरुण वर्गात ज्यांचं नाव आहे असे आमचे अमोल भैया हे उमेदवार आहेत आणि त्यामुळे आमचा विजय हा नक्की आहे.
अच्छा,
आता समोरचा उमेदवार काय करतोय काय नाही करत त्याच्याचं मग त्याच्याशी काय आमचं लेनदेन नाही. आम्ही अमोल भैयाचा, आमचे सर्व शिवसैनिक आज जोमाने प्रचार करतायत. फार मोठा उत्साह या जोगेश्वरीमध्ये आहे. काही लोक जे कालच तुम्हाला कदाचित महाराष्ट्र टाइम्स पेपर जर तुम्ही वाचला असाल तर कालचं विधान एक तासात बदललं जातं, म्हणजे ते ईडीला किती घाबरलेलं आहेत हे त्यातनं दिसून येत आहे. जे रवींद्र वायकर जे उमेदवार आहेत यांनी काल वेगळं विधान केलं आणि नंतर एक तासाच्या आत लगेच ते विधान फिरलं, तर त्याच्यावरनं स्पष्ट होतं आहे की ते ईडीला घाबरलेत आणि ज्यांची ती वाहवा करतायत हे त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसतंय की त्यांना ते जबरदस्ती करावं लागतंय आणि ते उमेदवार म्हणून पण जबरदस्ती फिरतायत. जा म्हणजे त्यांच्या मनात, त्यांच्या चेहऱ्यावर आजही असं काही दिसत नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने ते ज्या आज म्हणजे मला काल असं कळलं की काही पदाधिकाऱ्यांना सांगतायत की मी पुन्हा येईन, म्हणजे लोकांना घाबरण्याचा प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थाने तुम्ही गेलातच का? तुम्ही घाबरलात का? आणि जर तुम्ही परत आलात तरी तुमच्या डोक्यावरचा जो काय गद्दार हा चिक्का आहे तो पुसला जाणार आहे का?
नाही, परंतु रवींद्र वायकर यांचं असं मत आहे की ते विकासाचा ब्रँड आहे आणि जोगेश्वरी विधानसभेत ते तीन टर्म आमदार आहेत.
हो, असं आहे की जोग असं आहे की जोगेश्वरीत एकच ब्रँड चालतो आणि तो ठाकरे ब्रँड आहे, लक्षात घ्या. आजपर्यंत पस्तीस वर्ष जवळपास ते म्हणतात त्याप्रमाणे ते जे काय जोगेश्वरीवर राज्य करत आले ते कोणामुळे आले? चार वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार, म्हाडाचा सभापती, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन हे कोणामुळे झाले? खरं तर मातोश्रीमध्ये मानाचं पान त्यांना होतं, आणि तरी देखील त्यांनी त्या पानामध्ये घाण केली असं माझं स्पष्ट होय हे आहे. कारण कसं आहे की जर हे जर मिळालं नसतं तर तुम्ही काम करू शकला असतात का? आज उद्धवजींनी असतील, बाळासाहेबांनी असतील, तुमच्यावर अफाट प्रेम केलं आणि त्यांच्या विरुद्ध तुम्ही त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून तिथे निघून गेलात. खरं तर तुम्ही स्वतःला वाचवायला, माझं तर म्हणणं आहे हम दो हम हमारे दो, एवढं कुटुंब वाचवण्यासाठी तुम्ही तिकडे गेलात असं माझं आहे. कारण आज बघा ना, कोणता शिवसैनिक त्यांच्याबरोबर गेला आहे. आज प्रत्येक शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक जोगेश्वरीत आज उद्धवजी साहेबांबरोबर आहे, ठाकरे ब्रँडबरोबर आहे आणि जोगेश्वरीमधली जनता नक्कीच ठाकरे साहेबांच्या मागे खंबीरपणे उभी राहील आणि आपल्या शिवसेनेला अमोल भैया कीर्तिकरांना आशीर्वाद देईल आणि प्रचंड बहुमत या जोगेश्वरी विधानसभेतून अमोल भैया कीर्तिकरांना मिळेल. आणि काम करते. मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आप असेल, आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय आणि लोकशाही वाचवण्यासाठी, समजलं का, लोकशाही वाचवण्यासाठी आणि सं संविधान वाचवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत. त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. कोणी काहीही बोलो, खरं तर आता मी अजून पुढे जाऊन बोलीन की जोगेश्वरीचा विकास केला म्हणजे काय केलं, नक्की काय केलं, पस्तीस वर्षात तुम्ही नक्की काय केलं, तुम्ही एस आर एमध्ये किती इंटरफेअर केलं लोकांना माहिती आहे.
त्यांचं त्यांचं असं मत आहे की ब्याण्णव साली त्र्याण्णव साली ज्या दंगली झाल्या त्या दंगल्यांच्या नंतर जोगेश्वरीत रवींद्र वायकर हे नाव बाळासाहेबांचं शिवसैनिक म्हणून निघालं आणि त्या बाळासाहेबांच्या शिवसैनिक सैनिकाने आज खूप चांगला इथे विकास केला.
हां, अहो असं असं आहे,
ओबरायसारखे, कल्पतरूसारखे अनेक चांगले चांगले विकासक या ठिकाणी आणले, डेव्हलपमेंट केली, असं स्क्वेअर फीटचा भाव वाढवला.
अहो मला अहो असं मला तेच म्हणायचं आहे की तुम्ही विकास केला, कोणाचा केला? एक मराठी माणूस दाखवा ज्याचा विकास झालाय, एक स्लम दाखवा ज्याचा त्यांनी विकास केलाय. त्यांनी ओपन प्लॉटवर विकास केला. त्यांनी मोठे कोणाला केले? Mickey Gupta, Ashu Nihalani, P S Bindra, Gautam Seth, म्हणजे जे वरची मोठी जे बिल्डर लॉबी आहे तेच मोठे झाले. मेघवाडीतला एक माणूस मोठा झाला का? श्यामनगरातला एक माणूस मराठी माणूस मोठा झाला का? कालपर्यंत ज्या श्यामनगरला ते आई मानत होते, मेघवाडीला जे मावशी मानत होते, त्याचा विकास झाला का? त्यांना ते विसरले. प्रत्येक इलेक्शनला यायचं, पुढच्या वर्षी मेघवाडी डेव्हलप करणार, तुम्हाला बिल्डिंगमध्ये जायचं आहे. काय झालं? आणि जिथे एस आर ए चालू होते ते थांबवायचं काम कोणी केलं? मला कसं आहे की कोण मोठं होतं आहे, कोण कुठे जातं आहे याच्याशी लेनदेन नाही, पण तुम्ही काय केलं आणि काय सांगता आणि कोणामुळे केलं? कालपर्यंत ज्या बाळासाहेबांनी, ज्या उद्धवजींनी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मदत केली, आज तुम्ही ज्या ज्या पद पदं भूषवली ती तुम्हाला कोणी दिली? मागच्या एबी फॉर्मवर तुमच्या सह्या कोणाच्या होत्या? जर तुम्हाला हे दिलंच नसतं तर मेडिकलवर जे काय पार्टनरशिपमध्ये काम करत होता आणि त्यावेळेस जी दंगल झाली त्यावेळेस रमेश मोरे जर त्या मेडिकल येऊन बसले नसते तर तुमचं नाव झळकलं असतं का हो? त्यावेळेची खरी जी काय मेहनत होती रमेश मोरे साहेबांची, शिवसैनिकांची आणि तू तुमच्याबरोबर राहणाऱ्या शिवसैनिकांची होती. आणि म्हणून जे काय त्यावेळेस घडलं त्यात मोठा सहभाग जर कोणाचा असेल तर तो त्यावेळेचे शिवसैनिक जे होते, जे बाळासाहेबांनी त्यावेळेस जे आव्हान केलं होतं त्याच्यामुळे जे बाहेर पडले, त्यामुळे त्यावेळेची जी परिस्थिती होती ती महत्त्वाची होती. आज तुम्ही काही सांगाल तर तसं होणार नाही. आज हाऊसिंग बोर्डची स्कीम कोणामुळे रखडली आहे? आज ती पूर्णत्वात का ना जात आहे?
परंतु ते तर गृहनिर्माण मंत्री देखील राहिलेले आहेत.
अरे असताना देखील तुम्ही काय केलं? कोणती एस आर स्कीम चालू केलीत? आज हरिनगर आज आज अशी परिस्थिती आहे ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले, आज हरिनगरची लोक इथे बसलेली आहेत, ज्या मुरजी पटेलवर त्यांनी आरोप केले त्याला आज बरोबर घेऊन फिरतायत. जोगेश्वरी जनता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत, अमोल कीर्तीकर साहेबांबरोबर आहेत. अमोल कीर्तीकर साहेब एक तरुण तडफदार आमचे उमेदवार आहेत आणि सगळे शिवसैनिक आज तळागाळातील शिवसैनिक, आज जनता, आज सर्वच्या सर्व जोगेश्वरीतील जनता आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. आमचा प्रचार जोरदार चालू आहे. आज त्यांना पैसे देऊन माणसं आणायला लागतात. एक वेळ अशी होती की त्यांनी बोलवलेलं माणसं धावून जायची, कारण आशीर्वाद मातोश्रीचा होता. आज त्यांना माणसं बोलवायला लागतात पैसे देऊन, चारशे रुपये, पाचशे रुपये. आज जर तुम्ही सर्वोदयनगरला फिरलात तर त्यांची पॅम्पलेट रोडवर आहेत, जाऊन बघा, आजही दिसतील. आज लहान मुलं त्यांची प्रचार करतात, आमचे सगळे कार्यकर्ते आज प्रचार करतात. त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. त्यांना काय बोलायचं ते बोलून दे. जर ते उद्धव साहेबांच्या विरोधात बोलले तर आम्ही देखील त्यांच्या विरोधात बोलणार, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. कारण शेवटी आमच्यासाठी पक्ष आणि उद्धव साहेब महत्त्वाचे आहेत. आणि आम्ही यावेळेस पूर्ण भगवी लाट महाराष्ट्रात आणणार, कारण महाराष्ट्राचे तीन तुकडे व्हायला देणार नाही, मुंबई केंद्रशासित व्हायला देणार नाही. कारण त्यांचा जो प्रयत्न आहे, कारण सगळे उद्योग जे आहेत सगळे उद्योग गुजरातला पळवले जात आहेत, मराठी माणसावर अन्याय केला जातोय. अशी सगळी परिस्थिती असताना देखील आम्ही सगळी मराठी माणसं आज उद्धव साहेब यांच्या बरोबर आहेत आणि ते उद्धव साहेबांबरोबरच राहतील. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
धन्यवाद सर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल भैया कीर्तीकर हे मोठ्या मताधिक्याने जोगेश्वरी विधानसभेमधून जिंकून येणार आहेत. म्हणजे संपूर्ण लोकसभेत तर मताधिक्य मिळणारच आहे, परंतु संपूर्ण जोगेश्वरीमध्ये सर्व शिवसैनिक, सर्व जनता ही अमोल भैया कीर्तीकर यांना मोठ्या प्रमाणे प्रमाणामध्ये मतदान करून जिंकून आणणार आहे.
नाही, परंतु वायकर साहेबांचं जे काम आहे आज ट्रामा केअर हॉस्पिटल्स आणि विविध विकास, त्याबद्दल आपलं काय?
बघा, वायकर साहेब बोलतात की ते कामाचा ब्रँड आहे, परंतु नक्की ब्रँड काय? मला वाटतं तो ब्रँड हा तुम्हाला थोड्या दिवसात दिसेल की संपूर्ण जमिनीमध्ये मिसळलेला आहे. तुम्ही म्हणता trauma care centre hospital, trauma care centre hospital मला माहिती आहे की सुनील प्रभू साहेबांनी सर्वप्रथम त्या ट्रॉमा केअर हॉस्पिटलच्या साठी प्रयत्न केलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये जेव्हा रवींद्र वायकर होते, मुंबई महानगरपालिकेची सत्ता शिवसेनेची होती, उद्धव साहेबांच्या पाठी लागून या संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून एक टीम म्हणून काम करून संपूर्ण जोगेश्वरीमध्ये ते ट्रॉमा केअर सेंटर झालं पाहिजे याच्यासाठी पाठपुरवठा केलेला आहे. त्यामुळे ट्रॉमा केअर सेंटरचं श्रेय त्याने एकट्याने घेण्याची गरज नाही, ते शिवसेनेचं श्रेय आहे. शिवसेनेने बांधलेलं ट्रॉमा केअर सेंटर हॉस्पिटल, त्याला बाळासाहेबांचं नाव दिलेलं आहे.
धन्यवाद. अ, कोकणातले काही अ, साहेब पालकमंत्री देखील राहिलेले आहेत आणि तिथले देखील त्यांनी विकास कामाचे
बघा, कोकणातला विषय हा उत्तर पश्चिम जिल्हा पश्चिम
मतदारसंघ.
मतदारसंघ आहे आणि कोकणातल्या केलेली जी कामं जी आहेत ती कोणामुळे केली? पालकमंत्री त्यांना बनवलं कोणी कोकणामध्ये? उद्धव साहेबांनी कोकणामध्ये पालकमंत्री त्यांना बनवलं, त्यामुळे त्यांनी त्याचा सुद्धा श्रेय घेऊ नये. ते सुद्धा उद्धवसाहेब ठाकरेंनी त्यांना बनवलं म्हणून ते झाले. आणि मुळात शिवसैनिकांची मेहनत यामुळे ते नगरसेवक बनलेले आहेत, आमदार बनलेले आहेत, ही शिवसैनिकांची फळ आहे. आणि आता ह्या निवडणुकीमध्ये तोच शिवसैनिक संपूर्ण जोगेश्वरी विधानसभेतला आणि संपूर्ण उत्तर पश्चिम जिल्ह्यातला शिवसैनिक त्यांना दाखवून देईल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे फॅमिली आणि ठाकरे ब्रँडची ताकद काय आहे.
धन्यवाद सर.
ओके.